नमस्कार सर्वांना, तर मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल. तर आज शुक्रवार होता आणि स्वराच्या शाळेची तयारी चालू होती आणि टिफिनही बनवायचा होता. यांनाही टिफिनसाठी भाजी बनवायची होती. तर म्हटलं आज आता काय बनवायचं, तर मिक्स व्हेजिटेबल्स सगळे म्हणजे भाज्या होत्या घरामध्ये, चणेही शिजवून ठेवलेले होते. स्वराजला सलाडमध्ये देते मी संध्याकाळचं कधीतरी, कारण आता थंडी आहे भरपूर, त्याच्यामुळे मी मोस्टली थोडेसे असे कडधान्याचे सर्व विटॅमिन्स वाढतात आणि थंडी आणि उष्ण असतात थोडेसे, त्याच्यामुळे म्हणून चणेही होते, त्याचबरोबर वाटाणेही होते आणि जरा वांगे आणि बटाटे असं म्हणून सगळी मिक्स भाजी केली, कारण स्वराजला अशी मिक्स भाजी खूप आवडते. आणि त्यासोबत वरण भात. तर वरण भात मी आत्ता बनवणार नव्हते, संध्याकाळसाठी वरण भात बनवणार होते, पण तत्पूर्वी आता मसाला जो काढून घेतला होता तो सगळा मसाला आता मी फ्राय करण्यासाठी थोडासा गरम करून आणि थोडासा भाजून घेतलं, ज्याने कच्चापणा निघून जातो. त्यामुळे मी आता तो परतून घेत आहे थोडासा. आणि तेही चालूच होतं, पण ॲट अ टाईम म्हटलं तर पीठही मळून घ्यावं. पीठ मळण्यासाठी हात गुंतले तर मग मसाला वगैरे करण्यासाठी परत परत हात धुवायला लागतात, तर त्यामुळे मग बेटर केलं, म्हटलं की आज फूड प्रोसेसरमध्ये पीठ मळूया. यामध्ये पटकन झटपट अगदी एका मिनटाच्या आतमध्ये पीठ मळून होतं, जास्त वेळ नाही लागत, पाहू शकता तुम्ही पण. तर मी त्यामध्ये पीठ मळून घेतलं आणि इकडे माझा मसालाही तोपर्यंत थंड होत होते मसाल्याचे पदार्थ, तर ते तसे करण्यासाठी ठेवून दिलं मी सर्व. आणि ते तोपर्यंत पीठ मळून झालं आणि त्याचबरोबर म्हटलं तर मसालाही वाटून घ्यावा. तर अशा पद्धतीने सकाळची घाई असली ना तर अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू पटकन कामी येतात अशा वेळेस तरी, आणि लवकरात लवकर काम होतं. तर हे रिको ब्रँडचं आहे हे फूड प्रोसेसर माझं जे आहे, तर हे रिको ब्रँडचं आहे आणि हे खूप म्हणजे छान आहे. जवळजवळ आता मी याला 3 वर्ष झालं वापरते, पण कंटिन्युअसली नाही वापरत, कधीतरी अशी एमर्जन्सी असेल तरच मी यूज करते, नाहीतर याला चॉपिंग वगैरे करण्यासाठी पण ब्लेड आहेत, तर ते वेगवेगळे ब्लेड्स आहे. तर एखाद दिवशी मी तुम्हाला याचा म्हणजे दाखवेल की मी कशा पद्धतीने काय काय करते. एक एक तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून दिसतच राहील इथून पुढे. मी ठेवून दिलेला आता मध्यंतरी, कारण इथे आल्यानंतर आधी उलवेला होते त्यावेळेस वापरत होते कंटिन्यू, पण इकडे आल्यानंतर या रूममध्ये शिफ्ट झाल्यानंतर मी भरपूर अशा वस्तू ज्या आहेत त्या ठेवून दिलेल्या आहेत, अगदी ज्युसर वगैरे सुद्धा. तर त्यामुळे पण आता स्वराजला शाळेमध्ये जाण्यासाठी खूप गडबड होते, कारण हिंदवी लहान आहे आणि त्यामुळे तिची सारखी लुडबुडमध्ये चालू असते, म्हणून ते एक एक करून मी आता वापरायला काढत आहे परत.
आणि इथे आल्यानंतर म्हणजे प्रेग्नेन्सीच्या वेळेस मुळे पण मला सगळ्या काही गोष्टींची तेवढी काळजी घेता येत नव्हती आणि त्या गोष्टी एवढ्या गरजेच्याही नव्हत्या वाटत त्यावेळेस, कारण स्वराजचं एकट्याचं बघायला लागायचं, वेळ भरपूर होता, घरीच होते त्याच्यामुळे. तर आता इथे पाहू शकतो मसाला करून घेतलेला आहे पहिल्यांदा आणि इथे पीठ मळून ठेवलेलं आहे तेही बाजूला ठेवून दिलेलं आहे. तर असंच होतं की ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेस वस्तूंची म्हणजे आठवण होते की बाबा ह्या आहे तर पटकन काढावं आणि घ्यावं म्हणून. त्याचप्रमाणे म्हणून मला तर गेल्या वेळेस मी सगळं व्यवस्थित ठेवत होते दिवाळीच्या वेळेत, साफसफाई चालली तर त्यावेळेस मी हा फूड प्रोसेसर वरती काढला, म्हटलं ठेवून ठेवून काय करणार आहे आपण, वरती काढला तर ॲटलिस्ट यूज होईल. आणि अशी घाईच्या वेळेस तर खूप यूज होतो मला. तर मी तूपही याच्यामध्येच काढते. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये माझ्या मी तूप कशा पद्धतीने याच्यामध्ये काढते. खूप छान असं मस्त तूप निघतं. तर इथे मी कॅमेरा सेट करून घेतला, कारण काय करायचं म्हटलं ना, किती उंच वगैरे केलं ना तर पटकन असं आतमधलं दिसत नाही. मग त्यामुळे म्हटलं गॅसच पुढे ओढून घेतला मग थोडासा, जेणेकरून दिसेल आतमध्ये त्यामुळे. तर आता इथे सगळा मसाला वगैरे झालेला आहे करून, तो वाटून घेतला आणि छान असा परतवून घेतला. या भाजीसाठी मेन एक आहे की मसाला छान प्रॉपरली भाजला आणि परतला ना की भाजीची टेस्ट आणि कन्सिस्टन्सी एवढी छान येते ना, विचारू नका, मस्त. आणि मुलांना खाण्यासाठीही खूप छान लागते. तर याच्यामध्ये मी जेमतेम म्हणजे कमी मसाले टाकते, जास्त मसाले नाही टाकत, कारण लहान मुलंही खातात आणि स्वराजला असं मीडियम तिखट आवडतं, जास्तही हेवी तिखट नाही खात तो. आणि त्याला टिफिनला द्यायची होती म्हणून मी थोडीशी नॉर्मलच तिखट केलेली होती. तर आता इथे चणे म्हणजे मी पौष्टिकही असतात आणि त्याच्यामध्ये खूप फायबर्स वगैरे असतात, त्याच्यासाठी मी चणे एक दिवस भिजत ठेवते पूर्ण आणि दुसऱ्या दिवशी ते कुकरला लावून घेते मस्त शिजेपर्यंत मीठ टाकून. आणि त्याला संध्याकाळी मुलांना चाट वगैरे द्यायला खूप भारी पडतं. म्हणजे संध्याकाळी वेगळं काय बनवायचं हा प्रश्न माझ्यापुढे राहत नाही, त्यासाठी मी ह्या गोष्टी करते. मुलांना शाळेतून आल्यानंतर काहीतरी चटपटीत खायचं असतं, तर त्यावेळेस अशा पद्धतीचं वेगवेगळं काहीतरी असेल तर मुलंही खूप एन्जॉयमेंट म्हणजे एन्जॉय करून खातात ते. आणि तर इथे माझं एका साईडला स्वयंपाकाची तयारी चाललेली, एका साईडला पाणी तापण्यासाठी ठेवलेलं, कारण हिंदवीची आंघोळ अजून राहिलेली होती, तर हिंदवीलाही आंघोळ घालायची होती. तर म्हटलं आता पहिल्यांदा कुकर लावून घेते, त्यानंतर हिंदवीला आंघोळ घालते. अशा पद्धतीने सकाळची खूप घाई चालू असते म्हणजे तर सकाळची कामं सोपी होण्यासाठी ना मी पटापट पटापट एक एक करून घेते. पण आज कसं झालं अचानक म्हणजे काय आधी ठरलेलंच नव्हतं की काय बनवायचं काय नाही वगैरे. मी म्हटलं चणे आहेत भिजवलेले आणि शिजवून घेतलेले आहेत, तर चण्याची भाजी बनवेन असं ठरवलेलं होतं. पण आणि तो बटाटाच नुसता बोलत होता बटाट्याची भाजी कर म्हणून.
पण म्हटलं बटाट्याची भाजी जर केली तर तो फक्त बटाटाच खातो आणि मला प्रत्येक वेळेस सारखं म्हणजे दर 2 दिवसांनी त्याला ना बटाटा हवा असतो. बटाट्याची भाजी त्याला इतकी आवडते ना की त्याला 2 दिवसांनी दिला तरी तो एकदम आनंदाने खातो. तर त्यासाठी तर म्हटलं बटाटा अवॉइड करायचा होता थोडासा शक्यतो. आणि घरात मला जास्त यांना बटाटा आवडत नाही आणि मलाही जास्त नाही खावासा वाटत. तर म्हटलं सगळ्यांनाच सगळं बनवायचं, तर म्हटलं थोडंसं आपण आता मिक्सच बनवूया. तर मग त्याच्यावर एक पर्याय म्हणून आपलं म्हटलं मिक्स भाजी करून टाकते. तर त्यामुळे मिक्स भाजी करण्याचा निर्णय झाला आणि मग लगोलग सगळ्या म्हणजे अगदी वाटाणा सोलण्यापासून वगैरे सगळं मग रेडी केलं. तर इथे पाहू शकता आता हे पीठ एकदम स्मूथली पीठ निघतं, म्हणजे सगळ्या बाजूचं पीठ निघाले पाहू शकता, म्हणजे असं कुठे राहत नाही वगैरे, असं पूर्ण भांडं क्लीन होतं म्हणजे काढलं आपण व्यवस्थित. तर ते पाहू शकता कुठेही चिटकून वगैरे जास्त पीठ राहिलेलं नाही आहे आणि मळतानाही खूप स्मूथ होतं मेन म्हणजे पीठ. यामुळे फूड प्रोसेसरमध्ये मी थोडंसं जरा जास्त फिरवून घेते, जेणेकरून जास्त फिरल्याने पीठ अशी कणिक एकदम मऊ आणि स्मूथ पडते.
मक्याच्या चपात्याही ना अशा मस्त होतात,
पाहू शकता म्हणजे मऊ पण राहतात उशीरपर्यंत, अगदी सकाळची चपाती संध्याकाळपर्यंत मऊ राहते चांगली आणि फुगते वगैरे व्यवस्थित. तर मला तर म्हणजे याचा म्हणजे खूप छान रिझल्ट आहे. मी याच्या आधीही करत होते आणि अशी वेळ पडली तर पटकन मी किती वेळा म्हणजे भरपूर वेळा असं याच्यामध्येच कणिक मळून घेते. तर आता इथे पीठ असं थोडंसं नॉर्मल जरा तेलाचा हात लावून एका साईडला ठेवून घेतली आणि त्यानंतर चपात्या लाटायला घेतली. तर पाहू शकता की ती पटापट चपाती लाटायला येते, असं पीठ कुठे फाटत वगैरे नाही किंवा काही नाही, खूप छान अशी चपाती येते पटकन लाटता. तर इथे माझं तोपर्यंत भाजी झाली होती तयार आणि हिंदवीला आंघोळ वगैरे घालून घेतली आणि त्यानंतर मी चपाती करण्यासाठी घेतल्या. हिंदवीचंही झालेली होती, हिंदवी पण रेडी. दोघांनाही छान असा ब्रेकफास्ट दिलेला. हिंदवीचं म्हणजे चॉकलेट मिल्क लागतं तिला, तर ते दिलं. आणि स्वराचं पण जे रेग्युलर असतो म्हणजे दूध मिल्कशेक वगैरे ते देऊन झालेलं होतं. स्वराचं चाललेलं म्हणजे वाचन वगैरे किंवा प्रार्थना वगैरे अशा गोष्टी तो करतो रोज रेग्युलर ते करत होता. तर इथे मी एक चपाती बाजूला काढली कारण त्याला थंड करून देण्यासाठी. तर इथं थंड झाल्यानंतर चपाती त्याला मी मस्तपैकी असं जरा आपला जो पिझ्झा सॉस असतो ना, पिझ्झा सॉस लावलेला थोडासा आणि मेयोनीज लावलेलं. तर ह्याने खूप छान असं म्हणजे त्याला मी कालच दिलेली चपाती अशी खाण्यासाठी, म्हणजे चपाती जास्त होती आणि तो नको बोलत होता, भाजी त्याच्या आवडीची नव्हती म्हणून, कारण टोमॅटोची भाजी केलेली, टोमॅटो गावावरून आलेले होते मावशीने दिलेले, तर त्या टोमॅटोची भाजी केली. त्याला टोमॅटोची भाजी काही जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे त्याने बोलला की मग मला अशा पद्धतीने दे चपातीला सॉस लावून बघू पिझ्झासारखं लागतं का, तर दिलेलं, तर त्याला ते खूप आवडलं. तर त्याच्यामुळे आजही त्याने ब्रेकफास्टमध्ये नंतर मग तेच मागितलं, तर तसंच दिलं त्याला करून. आता इथं त्याचा टिफिन भरून झाला होता आणि थोडंसं फ्रूट्समध्ये मी जरा डाळिंब होते, मग ते दिले. फ्रूट्सही संपले, तेही आणायला जायचं आहे, पण काल नाही गेले आणि आज बघू शक्यतो आणेल. तर इथे आता आम्ही बाहेर गेलेलो जरा, तर मला मोगऱ्याचं झाड आणायचं होतं, तर म्हणलं जरा बघावं छान असं नर्सरीमध्ये, कारण या दिवसामध्ये मोगरा खूप छान येतो. तर ते बघायचं होतं आणि म्हणजे पांढरी फुलं छान वाटतात अशी देवांपुढे वाहिल्यानंतरही आणि वासही खूप छान येतो. तर त्या दृष्टिकोनातून म्हटलं घेऊन यावं ते. तर त्यासाठी गेलेले नर्सरीमध्ये, पण मला मिळालाच नाही. जो होता त्याला फुलं नव्हती अजून आलेली, तर म्हटलं इथेच फुलं नाही तर आपल्या घरी गेल्यानंतर काय येणार, या अंदाजाने मी नाही घेतला मग. आणि हे छोटे छोटे जे असे गुलाब आहेत हे इथे खूप छान फुललेले दिसतात आपल्याला, पण घरी गेल्यानंतर त्यांना एखाद दुसऱ्या वेळ फुल येतं, नंतर नाहीत. हे जे झाड आहे ना हे मला खूप आवडते. या फुलांचा वास ना इतका सुंदर आणि छान येतो ना, व्हाईट फुलं आहेत, पण एवढंच आहे की यांच्या पाकळ्या ज्या आहेत ना, म्हणजे आपण थोडा वेळ जरी हातात जास्त उशीर धरला की लगेच गळून पडतात जास्त वेळ झाल्यानंतर. हो. आणि जास्वंद जे आहे ते जास्वंदाच्या झाडांवर कसं म्हणजे कीड पडते त्याची खूप म्हणजे, आणि मग ते इतर झाडांनाही खराब होण्याची शक्यता असते ते किडे इकडे तिकडे फिरल्यानंतर. तर नर्सरीत राहणाऱ्यांचं खूप भाग्य आहे ना, म्हणजे खूप छान असं झाडांच्या सानिध्यात आणि एकदम छान अशा ऑक्सिजनमध्ये. तर इथे मी घरी आल्यानंतर सगळी कामं करून झाल्यानंतर डायरेक्ट व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. आणि बाहेरून आल्यानंतर माझं डोकं जाम दुखत होतं, म्हणून मी जरा तेलाने चंपी केली डोक्याची मस्तपैकी. आणि तेलाने पाहू शकता किती चिप्पे चिप्पे म्हणजे केस झालेले आहेत. आणि त्यानंतर मग सगळे जे कपडे काढलेले खिडकीमधले, काल भरपूर कपडे होते धुण्यासाठी, तर ते सगळे कपडे वगैरे धुतले, ते काढून आज सुकलेले काढलेत. तर आता त्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवलेल्या आहेत सॅक्रिकेट करून. आणि आता घर असं तर पूर्णपणे क्लीन झालेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन एका व्हिडिओसहित. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.